प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. आज ही रोहित पवार यांच्यावरती ईडीकडून कारवाई केली जाते, या संदर्भात भरपूर नेते सुद्धा आले आहेत, पण आता सध्या आपल्यासोबत उपस्थित आहेत rohit patil. सर, नेमकं काय सांगाल, आज रोहित पवार यांच्या ईडी चौकशी सुरू आहे आणि आज तुम्ही ते उपस्थित आहात.
रोहित दादांवरती ज्या पद्धतीने कारवाई केली जाते, रोहित पवार हे संघर्ष करणारं नेतृत्व आहे. वेगवेगळ्या प्रश्नांसाठी महाराष्ट्रातल्या तरुणांच्या आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आक्रमक होणारं नेतृत्व आहे. त्यामुळे अशा व्यक्तीच्या पाठीमागं, अशा संघर्ष करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीमागं आम्ही सगळेजण ताकदीने उभे आहोत.
नक्कीच दादा, तुम्ही संघर्ष यात्रा जेव्हा काढली तर दोघं सुद्धा होता, विविध मुद्दे सुद्धा मांडले होते, त्यावेळेस तुम्हाला अटक करण्यात, याकडे तुम्ही कसं बघता की म्हणजे नेते, युवा नेते बोलले की त्यांच्यावर कारवाई केली तर कसं बघताय?
नाही, मुळात एक विषय असा आहे की आम्ही संघर्ष यात्रेमध्ये काही गैरप्रश्न मांडले नाहीत, लोकांच्या हक्काचे प्रश्न मांडले. आता लोकांच्या हक्काचे प्रश्न मांडणं हा जर गुन्हा आहे तर आम्ही आजही गुन्हेगार आहे आणि या पुढच्या काळातही गुन्हेगार म्हणूनच असू. त्यामुळे आम्ही अशा कारवायांना घाबरत नाही आणि लोकांच्यासाठी आम्ही नेहमी बोलत राहू असं आश्वासन सुद्धा मी लोकांना देऊ इच्छितो.
नक्कीच 2-3 दिवसापूर्वी आता रोहित पवारांनी एक वक्तव्य केलं असतं, आज मी जर दादा गटात गेलो असतो तर माझ्यावरती ही कारवाई झाली नसती, असं त्यांनी वक्तव्य केलं. या वक्तव्यावर तुम्ही कसं बघता आणि काय सांगाल?
आता ते जर बोलले असतील तर त्याच्यामागे निश्चितपणाने त्यांनी अभ्यास काहीतरी केला असावा. पण तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकांच्याकडे गेला, त्यांच्याशी बोललात तर ही भावना लोकांचीच आहे हे तुम्हाला निश्चितपणाने जाणवेल. त्यामुळे सत्तेमध्ये गेलं तर कारवाई होत नाही हे आम्ही कोणी बोलायची आवश्यकता नाही. लोकांना उघड्या डोळ्याने दिसते आणि लोकच याला उत्तर देतील.
नक्कीच आपण जर पाहिलं तर आतापर्यंत महाविकास आघाडी जेवढे काही नेते आहेत त्यांना ईडीच्या नोटीस सुद्धा येत आहेत, याकडे तुम्ही एकंदरीत युवा नेता म्हणून कसं बघता आणि काय सांगाल?
नाही, मुळात विरोधी पक्षांवरच कारवाई केल्या जातात, त्या सूडभावनेने केल्या जातात. जे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई करा, पण आतापर्यंत झालेल्या प्रत्येक कारवाईत तुम्ही बघा की कोर्टात गेल्यानंतर, ट्रायल झाल्यानंतर नेत्यांना क्लीन चिट दिली जाते. कोर्टात गेल्यानंतर कोर्ट उभं करून घेत नाही अशा काही केसेसला. फक्त बदनामी करायची, लोकांवरती प्रेशर आणायचं, नेत्यांवरती प्रेशर आणायचं, जे विरोधात बोलतील त्यांचा आवाज दडपवायचा, असा कुठेतरी प्रयत्न केला जातोय का असं वाटतंय.
नक्कीच शेवटचा प्रश्न जातो, जर आज आबा असताना ह्या आबांनी सगळं राजकारण बघितलं, त्यांचं नक्की मत काय असतं, काय सांगाल?
आबांनी याच्या विरोधात आवाज उठवला असता.
धन्यवाद. जर आपण पाहिलात तर आपल्याशी बातचीत करण्यासाठी रोहित पाटील होता. अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी YouTube channel.